दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेरमधील स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलं गेलंय. या क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन माजी पोलीस अधिकारी भगवंतराव मोरे यांच्या हस्ते झालं. यावेळी सायकलिंगपटू आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेती प्रणिती सोमन, स्कूलच्या प्रेसिडेंट डॉक्टर संज्योत वैद्य, अनुराधा मोरे, साक्षी वैद्य यांची उपस्थिती होती. क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांनी परेडद्वारे त्यांना मानवंदना दिली. जीवनामध्ये खेळाचं किती महत्त्व आहे याविषयी शिवछत्रपती पुरस्कार विजेती प्रणिती सोमन हिनं मार्गदर्शन केलंय. तर माजी पोलीस अधिकारी भगवंतराव मोरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून स्ट्रॉबेरी स्कूलचं कौतुक केलंय. यावेळी स्कूलच्या प्रेसिडेंट डॉक्टर संज्योत वैद्य यांनीही या स्पर्धांविषयी माहिती दिली.
Actually, my both parents are very supportive with my sports career. Like, uh, what they feel is, uh, do whatever you want, but do it with full passion. Like, I was studious and both of them are doctor. So I also wanted to be doctor, but, uh, at the same time I was interested in sports. So we think like we were thinking ki, uh, अगर मैंने science side लिया and I choose to be doctor and sports person at a time, it, it it's not going to happen. Like you need to give time to both fields, and it was not easy to shift from science to commerce as I was studious and I got ninety-seven percent in my tenth standard. So that was big thing to shift the branch, but, uh, sports was my first priority, so I shifted and my parents were full supportive with my decision. Like my next event is in next month, so right now my schedule is, uh, I wake up early in the morning, and early morning I have two to three hours of cycling, and after that coming back, stretching and some diet and breakfast food I focus on. And after that, uh, I took rest like for two three hours, and evening I have fitness and gym sessions. Uh, in a week I have three to four gym sessions, and other than that I follow swimming and yoga for my fitness. And other than all this, I do meditation early in the morning for like fifteen to twenty minutes. I, I didn't give like so much time for that for that in last some days, but right now I'm feeling that I should do it for more time, because I personally feel that meditation is the thing that keeps me going and that calms me every day, and that is what making me feel like I should do more work and work more hard.
Strawberry स्कूलमध्ये मॅडम संज्योत वैद्य यांनी कार्यक्रमासाठी बोलवलं स्पोर्ट्सच्या निमित्ताने, मला खूप आनंद वाटला. हो, एक तर बेसिकली मी स्पोर्ट्समन आहे कित्येक वर्ष मी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजमध्ये आहे आणि संगमनेरमध्ये असताना कॉलेजमध्ये, संगमनेर कॉलेजमध्ये, सह्याद्री हायस्कूलमध्ये सगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घ्यायचो. इवन पोलीसमध्ये असतानाही मी स्पोर्ट्समध्ये भाग घ्यायचो. त्यामुळे स्पोर्ट्स या गोष्टीबद्दल मला मूळतःच आवड आहे. पण अतिशय उत्तम कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला मला. मुलांचा उत्साह, त्यांचं डेडिकेशन, त्यांचा एकंदरीतच व्हेरी डिसिप्लिन, ते parade, march past, it was such a pleasure. म्हणजे मला ते खूपच छान वाटलं. आणि संगमनेरसारख्या ठिकाणी आणि इतक्या ह्या शाळेला मी पहिल्यांदाच भेट दिली खरं म्हणजे. त्या याच्यापूर्वी योग काय आला नव्हता, कारण बाहेर ड्युटी सारखी असल्यामुळं. पण आज निवांतपणा मिळाला, संगमनेरमध्येच होतो मी आणि मी येतही असतो मधून मधून. खूप छान वाटलं. आणि सगळे कन्सेप्ट आता स्पोर्ट्सचे किंवा आता नवीन नवीन जे बदल आहेत त्याच्या अनुसरून या सगळ्या गोष्टी होत आहेत. खूप छान वाटलं. परंतु सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आहे की मुलांचं जे कॅरेक्टर बिल्डिंग आहे, चारित्र्य संवर्धन ज्याला म्हणतो, म्हणजे आपल्या आपली संस्कृती, आपलं कल्चर हे टिकवत असताना ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत की तुम्ही एक चांगला विचार घेतला पाहिजे. ह्या ग्राउंडवर खेळत असताना हार, पराजय, पराभव आणि त्याचबरोबर मिळणारा जिंकण्यातून मिळणारा आनंद, हे सगळ्या गोष्टी एकाच वेळी आपल्याला पाहायला मिळतात. आणि याची जी एकंदरीत जडणघडण मुलाची होते ते पुढच्या आयुष्यामध्ये त्याला करेजियस बनवताना एक चांगला ह्युमन बिईंग आणि टफ ह्युमन बिईंग आणि एक स्पोर्ट्समनशिप स्पोर्ट्समनशिप जमत आपल्याला स्पोर्ट्समनशिप जपत असतानाच आपल्याबरोबरच्या सवंगड्यांबरोबरचे संबंध कसे चांगले वर्धिष्णू होतील हे पाहायची एक चांगली सवय या ठिकाणी लागते असं मला वाटतं. आणि म्हणून स्पोर्ट्सला शाळेने खूप महत्त्व दिलं आहे. फार आनंद वाटला आणि मुलांच्यामध्ये थांबून तास दोन तास I really was very happy. It was conducted so nicely, it was wonderful. The march past was good. Even त्याच्या सगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज खूप छान होत्या. मी सर्वांचं कौतुक करतो, त्यांना सुयश चिंतितो.
आज स्ट्रॉबेरी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये ॲन्युअल स्पोर्ट्स मीटचं उद्घाटन झालं आणि आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण या उद्घाटनासाठी retired assistant D G O P Bhagwantrao More साहेब हे इथे उपस्थित होते आणि त्यांनी मुलांना खूप छान मार्गदर्शन केलं. आणि अजून आपल्या संगमनेरचं भूषण छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार विजेती इंटरनॅशनल सायकलिस्ट प्रणिता प्रफुल्ल सोमन हे पण आज या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या.
आज मुलांनी छान परेड केली, मस्त वेगवेगळ्या स्पोर्ट्सचं डेमॉन्स्ट्रेशन त्यांनी दाखवलं आणि वेगवेगळे गेम्स त्यांनी इथे प्रेझेंट केले. खूप सुंदर पद्धतीने मार्गदर्शन भगवंतराव मोरे सरांनी पण त्यांना केलं आणि प्रणिताची एक छानशी मुलाखत घेण्यात आली की जेणेकरून मुलं त्यांच्या पूर्ण दिवसक्रमातनं किंवा दिनक्रमातनं काहीतरी इन्स्पिरेशन घेतील, प्रेरणा घेतील आणि स्वतःसुद्धा एक ध्येय उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवतील. खरं म्हणजे प्रत्येक वर्षी मुलं खूप सुंदर पद्धतीने ही ॲन्युअल स्पोर्ट्स मीट एन्जॉय करत असतात, छान वेगवेगळ्या खेळांमध्ये भाग घेतात आणि खेळ आपल्याला काय शिकवतं तर मैत्री शिकवतं. खरं म्हणजे लोकांना वाटेल की खेळ म्हणजे कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे, पण असं नसतं. खेळ आपल्याला टीमवर्क शिकवत असतं, एकत्रित काम करणं शिकवत असतं, मैत्री शिकवत असतो की तेवढ्या वेळापुरते तुम्ही कॉम्पिटिटर आहात, त्याच्यानंतर तुम्ही मात्र पुन्हा एक झालेले असता. असं एक सुंदर वातावरण असतं. खेळ तुमच्यामधली नकारात्मकता घालवत असतात आणि सकारात्मकतेची रुजवणूक करत असतात. तुम्ही जेव्हा खेळता त्यावेळेला तुम्ही फक्त खेळत असता आणि आनंद लुटत असता. आणि खरं म्हणजे जीवनाचं सार हे आहे की तुम्ही प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे, तुम्ही एकमेकांवर प्रेम केलं पाहिजे, कारण हा वननेस या युनिव्हर्समध्ये आहे. आपण सगळे एक असतो, आपण सगळे टीम असतो. खरं म्हणजे आपण प्रत्येकजण ह्या विश्वामध्ये एक खेळ खेळायला आलेलो आहे. प्रत्येकाने आपला रोल खूप चांगल्या पद्धतीने निभवायचा आहे, स्पोर्ट्समनशिप दाखवायची आहे. थोडंसं काहीतरी घडलं खेळामध्ये, थोडंसं हार झाली तर मला सो वाटतं ते सोडून दिलं पाहिजे. ॲन्युअल स्पोर्ट्स मीटच्या निमित्ताने मुलं ह्या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करतात, अनुभव करतात आणि आपण प्रत्येकाने रोज आपल्या दिनक्रमामध्ये सुद्धा काहीतरी खेळायचं, काहीतरी गोष्टी पॅशनेटली करायच्या, आनंद घ्यायचा, या गोष्टी जर तुम्ही केलात तर मला असं वाटतं की आपण पूर्णतः जीवनाचा आनंद घेऊ शकतो. लाँग टर्म आपण छान ह्या जोपर्यंत आहोत तोपर्यंत हेल्दी राहू शकतो, कारण हेल्थ is wealth असं म्हटलं जातं आणि तुम्ही हेल्दी असाल तर तुम्ही आयुष्यमान असता. कधी कधी पैसा असून सुद्धा जर तुम्हाला आयुष्यच नाही मिळालं तर त्या पैशाचा उपयोग नाही आहे, पण तुम्ही हेल्दी असाल तर नक्की भरपूर आयुष्य तुम्ही मिळवू शकता आणि पुरेपूर ह्या जीवनाचा आनंद घेऊ शकता. पुन्हा एकदा सगळ्या संगमनेरकरांना मी स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने खूप मनापासून शुभेच्छा देते.
स्कूलच्या प्रेसिडेंट डॉक्टर संज्योत वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, शारीरिक विकासाच्या दृष्टीनं सतत नवनवीन उपक्रम स्कूलमध्ये सुरू असतात. विद्यार्थी मोठ्या संख्येनं या खेळांमध्ये भाग घेतात. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.